समजा आता जर आम्ही इथे जेवलो तर आमचं बाळ आहे घरी छोटं.
हा. छोटं बाळ आहे घरी?
तर हो, म्हणजे मोठा आहे तसा 8-9 वर्षाचा, पण त्याच्यासाठी मला बनवावं लागेल काहीतरी मग.
हा. एकच मिनिट. हा हा. मी देते पॅक करून, मी देते पॅक करून. बसा इथं दोघं.
ओके.
हा, आरती खाना लेने आई. कौन है हॉस्पिटल में? आरती का कोण है?
वहिनी.
वहिनी. काय झालंय?
पोरगा.
पोरगा झालाय. आरतीला भाऊ झालाय. बीडच्या का? काय झाले बाळाला?
ते डोक्याचं ऑपरेशन.
डोक्याचं ऑपरेशन, ब्रेन ट्यूमर. किती वय आहे त्याचं?
ते 14 वर्ष.
लय लहान आहे किंवा पडला होता का?
नाही, ते ऑटोमॅटिक डोकं सुजलं होतं त्याचं.
सुजलं होतं
हा, एक साईड सुजलं होतं
पूर्ण. राम राम, रामकृष्ण हरी. तर चाललाय आमचं हे चुलीचं किचन आहे आमचं आणि इथं स्वयंपाक चाललाय. तर आपण जे स्वयंपाक बाहेर घेऊन जातो ना स्टेशनच्या तिकडं वगैरे, हॉस्पिटलच्या तिथं वाटप करतो, तर त्यांच्यासाठी आजचा स्वयंपाक आपण बनवतोय चुलीवरती. इकडं खूप छान असा भात मोकळा फट शिजलेला आहे आणि त्याच्यात मी लावलेली आहे चवळी. आज चवळीची भाजी आपण घेऊन जाणार आहे. भात मस्त शिजलाय, फक्त आता दमाला ठेवायचं, जाळ कमी करायचं मला ह्याचा. झालाय वैशू, शिजलाय मस्तपैकी भात. खाली उतरून ठेवू, ह्याच्यावरती काहीतरी ठेवू आता. आणि ही डाळ पण खूप छान अशी शिजलेली आहे मस्तपैकी आणि चवळी पण कुकरला लावलेली आहे. छान असं डाळ शिजवून घेतलेली आहे. मस्त असा वास आलेला आहे. फोडणीचा वास आल्याशिवाय वरण चांगलं नाही लागत, खमंग नाही लागत. छान झाले वरण वैशू, मस्त बसली फोडणी हा वरणाला.
हो, एकदम कडक.
अरे संसार संसार चुलीवर भाकर, हाताला बसतील चटके मग मिळेल पोटाला भाकर. <laughs> तसे चटके बसायला लागले तर आम्हाला आज इकडं, काही खरं नाही. पण मस्त झाले भाजी, तरी वगैरे आलेली आहे.
हो, एकदम मस्त तरी आली छान त्याला.
चला बघा, चुलीवरचा स्वयंपाक असा झणझणीत चटचटीत करतो आम्ही. आज जरा ऊन असल्यामुळे खूप गरम होते, इथं बसायची इच्छा नाही होते, पण असो झालाय आता बऱ्यापैकी सगळा स्वयंपाक झालाय आमचा. कसा भात झाला होता अक्का आजचा?
लय आता मग गरम पाणी केलं की उकळून गेलं खळा खळा की मोकळा होतोय, आणि असं हे झालं गार पाण्यात टाकलं की चिकट होतोय.
हा, मस्त चिकट होते. पण आजचा भात चिकट झालाय का?
हा, नाही मोकळा सस.
अक्का म्हणली मला पण खायचा भात, आई ठेवू का म्हणल्यावर म्हणलं तुला बी ठेव खायला. त्यांचा जरा चिकट
सगळ्याला द्यायचा थोडा थोडा. मीच काय लय मानाची आहे का काय?
ना अक्का मानाची आहे बाई, मानाची आहे. हे आपलं सगळं गाडीमध्ये जेवण भरून झालेलं आहे आणि आपण आता तिथं गेल्यावरच बघू आपण काय काय बनवले आज. आणि आम्ही निघालोय, पण हा लालू आम्हाला काही जाऊ देत नाहीये, कारण मोत्या कुठंतरी गेला की हा आमच्या मागे इथं लागलेला आहे, गाडीवरती बसलेला आहे. चला उतरा उतरा चला. पण आलोय नेहमीप्रमाणे आपल्या स्टेशनच्या व हॉस्पिटलच्या बाहेर जेवण घेऊन. तर तशीच लाईन पण लागलेली आहे. 2-3 दिवस वाट बघितली मग माझी, तर काय आता अडचणी होत्या म्हणून आपण आलो नाही. पण आपल्याला आजचं जेवण दिलेलं आहे ते रविताल मोसे यांनी दिलेलं आहे त्यांच्या 25व्या लग्नाच्या वाढदिवसाचं. तर त्या दोघा पती पत्नीला खूप सारे आशीर्वाद आहेत. आणि आज आपण इथं जेवणामध्ये पोळ्या आहेत, पोळ्या कमी पडत होत्या म्हणून जास्त पोळ्या करून आपण आणलोय. भात आणलेला आहे, वरण आहे, पायनॅपल शिरा आहे, चवळीची भाजी आहे, पाण्याच्या बॉटल आहेत. ही आपली चवळी आहे, चवळीची भाजी रस्सा थोडासा करून आपण आणलेला आहे. आणि आता बरेचशी लोक येतील, तर त्या दोघांनाही खरंच पती पत्नीला खूप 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 आशीर्वाद आहेत आपल्या वृद्धाश्रमातल्या आजी आजोबांचे. आणि आज आपण अन्नदान त्यांच्या माध्यमातून करतोय, ह्या लोकांचे पण त्यांच्या पाठीशी सदैव आशीर्वाद राहतील. चला आता गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. काय नाव आहे दादा आपलं? कुठून आलात?
मी काम
कामशेतला. चला, काय म्हणताय आजोबा, काय चाललंय?
काय नाही,
कुठून आलात? कुठून आलात? हा, नगरवरून. दात बसवायचेत का? बर बर. झालं का मग इलाज?
हा चालू आहे ना,
चालू आहे ना? जेवण करा बसून. हा, अजून एक देऊ चपाती? बरं ठीक आहे. हा लाग इथं बसून जेवा की, लागलं तर घ्या, पाण्याची बॉटल घ्या, हे घ्या.
चाललो तिकडे दवाखान्यात. दोन चपाती द्यायची
दोन चपाती. कोण आहे?
माझ्या आई.
आई आहे दवाखान्यात. काय झाले?
कॅन्सर.
हा, कॅन्सर झालाय.
कॅन्सर.
गाव कुठलं?
कर्नाटक.
कर्नाटक, सोलापूर. बरी आहे का मग आई? जेव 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 इकडे बसून, लागलं तर घ्या अजून. हा, तुमचं दादा काय नाव आहे?
आदेश.
आदेश दादा, कस काय आला तिकडं? गाव कुठलं?
ऍडमिट केलं सर.
कुणाला कुणाला ऍडमिट केले?
पुण्यातलंच आहे. भावी.
भाऊ आहे का? बरं आहे का भावाचा आता?
एकदम. उद्या डिस्चार्ज आहे.
ठीक आहे, बरं बरं, जेवा पोटभर. हा चला, हे घ्या भैया. अक्कलकोटचे अजून देऊ चपाती आहे? इकडं कश काय आलात दादा तुम्ही?
काम चालू.
बरं बरं, बसून जेवा इकडं. हा, लागलं तर घ्या अजून. बरं आहे का?
हा, हे ऑपरेशन
एवढे थरथर का कापताय? ऑपरेशन
ऑपरेशन.
व्हायब्रेशन आहे. हा, सांडल सांडल. पोटभर जेवा इकडे बसून. हा, अजून देऊ? गाव कुठलं दादा? यूपी. यहाँ पे कैसे आए हो आप?
काम करने आए.
काम करने. और बच्चे बीबी? हाँ, शादी नहीं हुआ है?
शादी नहीं हुआ.
तीन चपात्या दिल्या बस.
तुम्ही जात जाऊ जाऊ.
दवाखान्यात कोण आहे दवाखान्यात?
मला पॅन केलं तर म्हणून आतापर्यंत
हा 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 झालं का व्यवस्थित?
हा गोळ्या चालू आहेत ना इथे
गोळ्या चालू आहेत का? बरं बरं, काळजी घ्या. हा, थांबा, चपाती देते. अजून एक देऊ का?
हा, एक.
मग आता किती दिवस सांगितलं डॉक्टरांनी थांबायला?
अजून 8-10 दिवस आहे.
8-10 दिवस. जेवा इथं बसून, लागलं तर घ्या.
आतमध्ये जेवतो.
बरं, जेवा जेवा, नीट जावा व्यवस्थित. स्वतःचा इलाज करायला स्वतः एकटे येतात तिकडं. कोण आहे तुमचं दवाखान्यात?
मुलगा.
काय झालंय?
पाय मोडला.
पाय मोडला. बरं आहे का आता? ऑपरेशन झाले का? गाव कुठलं?
संगमनेरचे आहे.
संगमनेरचे. आपका कौन है हॉस्पिटल में? बहन है. नीचे पकड़ो, नीचे. क्या हुआ है उनको? पैरालिसिस हुआ है. अभी ठीक है क्या? गांव कौन सा? नगर. कितने दिन से यहाँ पे हो? हाँ, और रोटी दो? बस हो गया. हाँ, फिर टाक वरण थोडं. हाँ, चल, पाण्याची बॉटल.
दीदी.
हाँ, आपका कौन है यहाँ पे भैया?
हमारा बड़ा भाई भी है.
हाँ.
भाभी भी है. अभी सासरवाड़ी इधर बोरपड़ी में है. परंतु मेरी मम्मी का थोड़ा तबीयत खराब है.
हाँ हाँ हॉस्पिटल में भर्ती करवाए?
उसको थोड़ा कैंसर की बीमारी है.
हाँ हाँ अभी ठीक है मम्मी?
तो पापा को थोड़ा टेम्पर वाले ने उड़ा दिया. तो दोनों का भी हाल है. तो भाई बोला कि थोड़ा राजस्थान घूम के आ जा, सब मिलेगा.
ठीक हो जाएंगे.
कुछ नहीं बोलने का, बस विकास.
ईश्वर करता है सब. अच्छा. हाँ.
हाँ, सब कुछ उसके
इधर बैठ के खाना खा लो, कुछ लगेगा तो ले लो. हाँ, आपका कोई हॉस्पिटल में है?
नहीं है सर.
नहीं है.
नहीं.
इधर?
इधर काम करने आए हैं. काम.
बीबी बच्चे सब है इधर?
सब है, यहीं है, मगर क्या करेंगे, चना लेने के लिए आए थे, दुकानों बंद है, तब सोच रहे हैं कि मिल रहा तो खा लेंगे. तो बीवी बच्चा हम लोग 10-12 आदमी नहीं है, स्टेशन पर है.
स्टेशन पे है?
हाँ.
कहीं पे काम नहीं मिला आपको?
नहीं मिल रहा, तभी ना ये भटक रहे हैं.
भटक रहे हैं.
भटक रहे हैं.
उनको भी खाना लेके जाओ जाते जाते.
ठीक है.
थोड़ा पहले आप पेट भर के खा लो. हाँ, काय नाव आहे तुझं? नाव प्रेम. खालून धर. हा, असं. कोण आहे दवाखान्यात?
मामा.
मामा. गाव कुठलं माहिती तुझं? साताऱ्याचं आहे. नेता येईल का तुला जेवण? काय झालं तुझ्या मामाला? हा, बर, पाण्याची बॉटल देऊ? दे ग वैशू पाण्याची बॉटल.
तुम्ही दोघं खाली बसाल का?
हा.
तुम्ही दोघं जण खाली बसून जेवचाल का? मी देते.
हो, पण जागा.
मी देते, मी दाखवते, एकच मिनिट हा. मी दाखवते एक मिनिट. एका दादाला देते आणि तिकडच तुम्हाला पण घेऊन जाते.
ये विशू, चल.
माझ्या मागे या. तुम्हाला इथं बसवते मी. इथं जागा आहे चांगली.
ताई, ऐका ना.
हा.
माझी एक थोडीशी छोटीशी रिक्वेस्ट होती.
बर.
समजा आता जर आम्ही इथे जेवलो तर आमचं बाळ आहे घरी छोटं.
हा. छोट बाळ आहे घरी?
तर हो, म्हणजे मोठा आहे तसा 8-9 वर्षाचा.
हा. एकच मिनिट. हा हा.
पण त्याच्यासाठी मला बनवावं लागेल काहीतरी.
मी देते पॅक करून, मी देते पॅक करून.
मग
बसा इथं दोघं.
चालेल ना? ओके.
बसा खाली. बसा दादा, तुम्ही पण बसा. बसा, जागा मोठी आहे, बसा बसा जवळ जवळ. हा धर. हा तुला घे, माग बसून जेव तू पण सरकून. तुम्ही आधी दोघं पोट भरून जेवण करा आणि मग तुमच्या बाळाला घेऊन जावा. हा हा. तुम्हाला दोघांना पण दिसत नाहीये. एक मिनिट हं. घ्या जेवायला, जेवायला घ्या. पुन्हा हे करा, धरा, हे घ्या ताट. हा.
आणि पाणी ताई.
पाणी देते आणून. हा जेवा. वाईच्या किती दिवस चपात्या?
हा.
हा,
8 दिवस झाले इथे.
8 दिवस झालं. काय कोण आहे पेशंट?
माझा मुलगाच आहे, किडनीचा प्रॉब्लेम झालाय. म्हणजे हा, आता जरा म्हणजे एक एक खडा काढलाय.
बरं आहे का आता? खालून हात धरा. हा हा.
आता दुसरा आहे अजून.
राहिलाय का? बास का चपात्या द्यायच्या अजून?
नको नको नको.
बस, जेवा.
हरिओम. हाँ भाई, कोई
भात देऊ का
चपाती चपाती
चपाती देऊ? चला.
जय गजानन.
जय गजानन. हाँ घ्या. 12 लोग हैं, खाना खाए नहीं आप लोग?
नहीं, अभी नहीं खाए.
दिन भर ऐसे ही घूम रहे हो. चलो पकड़ो इसको, इसको पकड़ो. एक पूरा थाली में चावल देती हूँ. कब खाना खाए थे आप लोगों ने? कब?
नहीं, नहीं खाए हैं, सुबह खाए हैं.
सुबह खाए. इसमें चावल में दाल मिक्स करती हूँ. हाँ, सबको थोड़ा थोड़ा खिलाओ. हाँ, भूखा नहीं सोना है शाम के टाइम पे. ईश्वर कहीं ना कहीं सबका करता है. हो जाएगा ना? थाली है क्या आपके पास? ये बेटा ऐसे पकड़ तू. और इसको मैं ऐसा थोड़ा सा यहाँ पे दाल चावल और थोड़ा सा मीठा देती हूँ. एक मिनट. चल, ये पूरा रोटी.
चलो. हा, भूक लागलेली आहे, लय भूक लागली. देते ना अजून, तुला पाहिजे ते अजून देते माय, तुला काय पाहिजे तेवढं माग मला. देते देते, दे ग वैशू, लय भूक लागली म्हण त्याला. बघ, थांब भात देते, थांब थांब थांब. नाही thank you काय रे दादा ह्याच्यामध्ये, धर पोट भरून जेवा. पाण्याची बॉटल दे ग वैशू त्याला. थांब पाण्याची बॉटल घेऊन जा. हा चला, दवाखान्यात आला. काय झाले मुलीला घेऊन? काय झाले मुलीला? हा, फिटची बिमारी आहे. किती वर्षाची आहे? 35 वर्षाची. होईल बरी. तिला जेवण खालील धरा, खाली खाली खाली.
पाणी आणायला.
पाण्याची बॉटल बी न्या, हे घ्या. जा. क्या नाम है आपका?
आरती.
आरती. खाना लेने आई? कौन है हॉस्पिटल में? आरती का कोण है?
वहिनी.
वहिनी. काय झालंय?
पोरगा.
पोरगा झालाय. आरतीला भाऊ झालाय. होय आरती, तुला भैया झाला? हो भैया झाला. आरतीच्या मम्मीला पण जीव घाला. किती दिवस झालं बाळाला?
8 दिवस झाले.
छान आहे का बाळ? व्यवस्थित आहे? चला आरती बाय. शिरा देऊ का थोडा आजीला? चपातीवर देते, आणा इकडं. काय झाले त्यांना?
ते किडनीचं इन्फेक्शन आहे तिला.
हा का, मी ते चपातीवर टाकते त्यांना द्या खायला.
हा, चालेल चालेल.
चला हा, thank you दादा. हा धन्यवाद.
Thank you madam.
हा, कोण आहे दवाखान्यात?
दवाखान्यात मुलगा आहे.
मुलगा. गाव कुठलं दादा?
बीड.
बीडच्या का? काय झाले बाळाला?
ते डोक्याचं ऑपरेशन आहे.
डोक्याचं ऑपरेशन, Brain tumour.
हा.
किती वय आहे त्याचं?
ते 14 वर्ष.
लय लहान आहे की हो. पडला होता का?
नाही, ते ऑटोमॅटिक डोकं सुटलं होतं त्याचं.
सुजलं होतं
हा, एक साईड सुटलं होतं.
पूर्ण. मग आता काय म्हणतात डॉक्टर, बरं होईल ना?
आता गुरुवारी ऑपरेशन होणार आहे.
गुरुवारी ऑपरेशन होणार. बरं आहे का पण आता?
बरं आहे आता.
बरं आहे ना? किती दिवस झाला आला इकडं?
आम्हाला 8 दिवस झालं.
8 दिवस झाले. होईल चांगलं, हा नका काळजी करू. आपलं जेवण वाटप करून झालेलं आहे आणि भरपूर लोकांना आपण जेवण वाटप केलं. आपले सगळे डब्बे रिकामे झालेले आहेत. तर हे आनंद दादा आहेत, पुण्यामध्ये राहतात. तर आज जे मदत आपल्याला आली होती जेवणासाठी, ज्या ताईंनी पाठवली होती, आणि आपण 5 तारखेला पण एक वाढदिवस केला. तर ह्या दादांमुळं आणि ह्यांच्या माध्यमातून कोणीतरी आपल्याला मदत पाठवली. आणि एक ताई आहेत, ते इथं राहत नाहीत, बाहेर राहतात. तर ते खूप बघतात आजी लोकांना आणि त्यांना खूप आनंद होतो की ताई आम्ही तिथं काही नाही करू शकत, पण इथं तरी आम्ही आपल्या ह्याच्यामध्ये करू शकतो. म्हणून त्यांनी आजचं हे त्यांच्या लग्नाच्या वाढदिवसाचं जेवण दिलं होतं. तर तुम्हाला कसं वाटलं इकडे येऊन म्हणजे?
म्हणजे फारच आनंद झाला. तुम्ही या ज्या पद्धतीने तुम्ही एक उपक्रम राबवताय, तुम्ही बघून आनंद आहे की एक गोरगरिबांना कोणाला तरी अन्नदान करून त्यांचं पोट भरवताय तुम्ही, त्यांच्या सेवा करून त्यांचा पण आशीर्वाद प्राप्त करताय तुम्ही लोक. बघून खूपच आनंद झाला आणि अशीच पुढे कंटिन्यू असंच काम करत राहावं, सेवा घडत राहावी तुमच्याकडनं, हीच इच्छा आमच्या सगळ्यांकडनं. आणि आमच्याकडनं जेवढं काय होऊ शकेल तेवढी मदत आम्ही करत राहू.
तर धन्यवाद दादाचे. आणि खरंच आश्रमात पण आले होते दादा भेट द्यायला. तर आजचे जे जेवण गेलं प्रत्येकाला, त्या प्रत्येकाचे आशीर्वाद आहेत त्या ताईला आणि त्या दादांना. त्यांच्या लग्नाच्या वाढदिवसाचं जे काही त्यांचं दुःख असेल, जे काही त्यांचे कष्ट असतील, भगवंत सगळं हरेल आणि त्यांना खूप छान निरोगी आयुष्य द्यावं हीच मी म्हणते, परमेश्वराच्या चरणी प्रार्थना करते. आणि आजचं जेवण आपल्याला त्या ताईंनी दिलं, त्या ताईला पण खूप खूप धन्यवाद, आशीर्वाद. तर आजचं जेवण आपलं देऊन झालेलं आहे आणि आपण निघालोय आता.